आपण आहोत सध्या नाथसागर धरणावरती. नाथसागर धरण हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात आहे. नाथसागर धरण हे गोदावरी नदीच्या तीरावरती बा बांधण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता, मराठवाड्याची जीवनवाहिनी असलेले नाथसागर धरण यंदा समाधानकारक पावसामुळे पूर्ण क्षमतेने शंभर टक्के भरलेले आहे. त्यामुळे परिसरात आनंदाचे वातावरण आहे. जायकवाडी धरण हे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या धरणांपैकी एक असून याचा उपयोग सिंचन, पाण्यात, पिण्याच्या पाण्याचा तसंच वीज निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात होतो.